समृद्धी महामार्गाच्या शेवटचा टप्पा आजपासून सेवेत दाखल झालाय. तर मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्या हस्ते इगतपुरी ते आमणे या शहात्तर किमी अंतरावरील शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण करण्यात आलंय. त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या महामार्गावरून कार चालवत प्रवासाचा आनंदही घेतलाय. आधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महामार्गावर गाडी चालवत या महामार्गावरून प्रवास केला आणि त्यामुळे आता नागपूर ते मुंबई प्रवास सुसाट होणार असून अवघ्या आठ तासात मुंबई गाठणं शक्य होणार आहे.
आपल्याला माहिती आहे जी टोलची प्रणाली आहे ती पण या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक पद्धतीची आहे. एकसष्ट टोल प्लाझा आहेत, पण पूर्ण रोडवर आपल्याला कुठेही त्या ठिकाणी थांबावं लागत नाही, अशा प्रकारची त्याची इंटरचेंजेसवर व्यवस्था आपण केलेली आहे. आणि संपूर्ण रोडवर चौदाशे किलोमीटरचं फायबर ऑप्टिक आपण टाकलेलं आहे. त्यामुळे हा स्मार्ट रोड म्हणून या ठिकाणी विकसित करण्यात येतो आहे. शंभर टक्के सगळ्या प्रणाली या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर हा इन्सिडेंट फ्री किंवा ॲक्सिडेंट फ्री कसा होईल या संदर्भातली टेक्नॉलॉजी आपण वापरायचा निर्णय हा या ठिकाणी केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक पाचशे मीटरवर जल पुनर्भरणाची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. म्हणजे पाऊस पडल्यानंतर ऑटो रिचार्ज किंवा वॉटर रिचार्ज जो आपण करतो त्याची व्यवस्था दर पाचशे मीटरवर या रस्त्यावर करण्यात आलेली आहे. आणि हा रस्ता करताना एक हजार शेततळी आपण तयार केलेली आहेत. रस्त्याचं मातीकाम चालू असताना जे काही खोदकाम केलं त्यात एक हजार शेततळी ही आपण तयार केलेली आहेत. याच्यामध्ये दोनशे मेगावॅट सौर ऊर्जा निर्माण करण्याची योजना आपण तयार केली आहे, ज्यातल्या पस्तीस मेगावॅटचं आपलं ऑलरेडी काम सुरू झालेलं आहे आणि पलीकडे पाचशे मेगावॅटपर्यंत या ठिकाणी आपण सौर ऊर्जा निर्मिती करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्यावेळेस याचं काम सुरू केलं त्याचवेळी आपण गेलला विनंती केली होती आणि गेलनी आपण राईट ऑफ वे दिला, एक संपूर्ण गॅस पाईपलाईन या ठिकाणी टाकलेली आहे. त्यामुळे ही अगदी कोकणापासनं तर नागपूरपर्यंत आणि पुढे गडचिरोलीपर्यंत ही सगळी गॅस पाईपलाईन जाणार आहे. आणि जेवढे जिल्हे या रस्त्यालगत येतात तिथल्या उद्योगांना गॅस देण्याचं काम या पाईपलाईनच्या माध्यमातून आपल्याला करता येणार आहे. त्यामुळे पलीकडच्या काळामध्ये ज्यावेळी आपण गडचिरोली स्टील सिटी तयार करतो तिथेही कोळशाच्या ऐवजी गॅस वापरला गेला पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.
तर या महामार्गाची वैशिष्ट्य पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. समृद्धी महामार्गाची लांबी सातशे एक किमी, प्रकल्प खर्च पंचावन्न हजार कोटी, दहा जिल्हे, सव्वीस तालुके, तीनशे ब्याण्णव गावांना जोडणारा मार्ग. मुंबई नागपूर प्रवास मुंबई नागपूर प्रवास आता सोळा तासांऐवजी आठ तासांवर येणार. प्रकल्प खर्च पंचावन्न हजार कोटी. त्र्याहत्तर उड्डाण पुलं, सात बोगदे आहेत. समृद्धीवर पंचवीस इंटरचेंज आहेत. बत्तीस मोठे, तीनशे सतरा छोटे पूल, आठ रेल्वे उड्डाण पूल, प्राण्यांसाठी आठ ओव्हरपास, ब्याण्णव अंडरपास.